यवतमाळच्या घाटंजी तहसीलदार सकल बंजारा समाजाच्या वतीनं विराट मोर्चा काढण्यात आलाय. आपण पाहू शकतो ही दृश्य आहेत बीडमधली. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाकडून हा विराट मोर्चा काढण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली आहे आणि मोठ्या संख्येनं बंजारा बांधव या मोर्चात सहभागी झाले. ही दृश्य याच मोर्चातली सध्या आपण पाहतोय.
मिळालं ते 17 सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य मराठवाड्याचं मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो.
हो, बोलतायत ते आता.
कारण हा मराठवाडा निजामांच्या ताब्यात होता. या मराठवाड्यावर सर्व कायदे निजामकालीन होते आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर, मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले त्या काळातल्या. पण आज मला आपल्याला एवढंच सांगायचं की मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानेन. कुठल्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खास कर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू केलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.